सो नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात. आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता वाजलेले तर पावणे सहा आणि ऊन आले बघा, कारण सूर्योदय इकडे झालेला आहे सकाळी पाच वाजता आणि आता बाहेर ऊन पडायला लागलेलं आहे आणि गरमी तर खूप आहे. सो मित्रांनो, आजचा आपला पूर्ण वेळ फिरण्याचा आजचा पहिला दिवस आहे. काल आपण गेलो होतो ते म्हणजे बाकीचे जे आपले देवस्थळ आहेत, मग त्याच्यामध्ये हनुमानगडी, त्यानंतर दशरथ महल आणि शरयू नदीच्या आरतीसाठी देखील गेलो होतो. सो कालचा व्हिडिओ आपण पाहिलेला असालच. आज आहे एकोणतीस तारीख आणि आत्ता आपण निघालेलो आहे ते म्हणजे प्रत्यक्ष रामलल्लांच्या दर्शनासाठी. आता रामलल्लांच्या दर्शनासाठी जाण्यासाठी अगोदर आपण जाणार शरयू घाटावर, तिथं स्नान करणार आणि मग तिथून मंदिरामध्ये जाणार. स्वतःचा राम मंदिर परिसर फिरण्याचा आजचा पूर्ण आपला व्हिडिओ असणार आहे. सो मित्रांनो, हा जर व्हिडिओ आपणास आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर आठवणीनं सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबा. फायनली आपण सगळे आता निघालो आहे. आणि मित्रांनो, विशेष भाग म्हणजे काय माहिती आहे, वाजलेत आता सहा आणि ऊन बघा पडायला सुरुवात झालेली आहे. ऊन जसं जसं वाढतंय ना तशी गरमी देखील वाढत जाते, कारण काल आपण चार वाजता निघालेलो होतो हनुमानगडी दर्शन करण्यासाठी, तर अगदी सगळं ओलेचिंब झालेलो घामानं, एवढी गरमी आहे इकडं. आपल्या सगळ्या इमारती बघा एका कलरमध्ये सगळ्या. आता आपण आलो ते हनुमानगडीच्या जवळ. हा रामजी का महल, काल इथून गेलोय आपण, आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलं असेल. गर्दी बघा मित्रांनो हनुमानगडीला, हे बघा काल आपण मस्त गेलो होतो पटकन. आता आपण डायरेक्ट जाणार शरयू नदीवर आंघोळ करायला.
ये सरयू नदी,
चला, आपली जर्नी स्टार्ट झाली शरयू नदीला जायला.
ये रा, राजा फाटक है,
क्या
राजा फाटक।
राजा फाटक. तर या मित्रांनो रामजी की पैडी, हे बघा रामजी की पैडी, आणि ह्याच्या पुढे आहे तिकडे शरयू नदी आणि शरयू नदीचं पाणी इकडे वाहत वाहत येतं. चला आपण आता जाणार तिकडे, जो तट दिसतोय ना त्या साईडला जाणार. तिथून वाहते ती शरयू नदी.
याला मित्रांनो म्हटलं तर रामजी की पैडी असं म्हटलं जातं की रामाने इथं म्हणजे राम इथे अंतर्धान पावलेले होते या भागामध्ये. ही वेळ आहे आता पावणे सातची आणि पावणे सातला जवळपास आपल्याकडं नऊ वाजता एवढं ऊन पडतं. आणि आत्ता आलोय आपण शरयू घाटावर. शरयू घाट.
पूल आपण तिथं होतो, त्या खाली परत खाली होतो. या पुलाच्या खाली होतो आपण बरेच. हो, ते बरेच त्या त्या तो बघा.
आता आलोय आपण शरयू नदीवरती आणि शरयू नदीवरती आल्यानंतर ना गर्दी तर खूप आहे आणि किनाऱ्यापासून काही अंतरावर नदीमध्ये असं प्रोटेक्टिव्ह सेल तयार केलं जेणेकरून पुढे जाता येणार नाही. आणि नदीचा प्रवाह तर भयंकर आहे बघा. हा आत्ता उन्हाळ्यातली कंडिशन आहे, पावसाळ्यातून काय असेल याचा आपण विचार पण न केलेला बरा. सुरुवात झालेली आहे, आता आपण देखील सुरुवात करणार आहोत. इकडे तयारी चालू आहे. तर चला शरयू नदीमध्ये पहिल्यांदा आपण आंघोळ करूया आणि त्यानंतर मग पुढच्या आपला जो प्रवास आहे पुढच्या प्रवासाला जाऊया. आता शरयू नदीवरती स्नान आटोपलेलं आहे आपलं आणि मस्त काल आम्ही ना कुर्ते घेतले, शंभर रुपये एक कुर्ता. आणि आत्ता चाललेलं आहे आपण राम दर्शनासाठी, रामलल्लांच्या दर्शनासाठी. पण ॲक्च्युअल काय झालं आहे, आपण केला होता पासबुक, म्हणजे व्ही आय पी दर्शनासाठी ऑनलाईन बुक केला होता आपण पास, तीन ते पाचचा स्लॉट होता. पण आता सगळं आपलं काल फिरून झालं, त्यामुळे आत्ता पास आपण कॅन्सल केला आणि आता नॉर्मल दर्शन घेण्यासाठी आपण जाणार आहोत. बघूया आता किती वेळ जातोय तिथं. सो चला आता रामलल्लांच्या दर्शनासाठी जाताना काही दोन तीन अजून देवस्थळ आहेत, ते देवस्थळ आपल्याला करायचे आहेत.
शरयू नदीवरती स्नान झाल्यानंतर आपण निघालेलो आहोत ते म्हणजे अयोध्येमधील प्रसिद्ध मानलं जाणारं नागेश्वरनाथ मंदिर. नागेश्वरनाथ मंदिरासंदर्भात असं म्हटलं जातं की हे मंदिर भगवान शिवाला समर्पित आहे आणि राम की पैडी जेथे आहे त्याच्याच शेजारी हे मंदिर वसलेलं आहे. या मंदिराची आख्यायिका अशी, हे मंदिर श्री रामाचा धाकटा मुलगा कुश यांनी बांधले आहे असे मानले जाते. एका प्राचीन आख्यायिकेनुसार एकदा शरयूमध्ये स्नान करत असताना कुशचा हाताचा पट्टा हरवला, जो नागकन्याने परत केला. नागकन्या कुशच्या प्रेमात पडली आणि ती शिवभक्त असल्याने कुशने त्याच्या सन्मानार्थ हे मंदिर बांधलेले आहे.
शरयू नदीवरून आंघोळ करून झाल्यानंतर आपण आता परत निघालोय बघा श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र इकडे निघालो, म्हणजे प्रत्यक्ष रामलल्लांचं दर्शन घेण्यासाठी आपण निघालेलो आहेत आता. हा दशरथ महल, आणि दशरथ महलच्या समोरूनच अगदी लेफ्ट आहे सगळं. वाजलेत आता साडेआठ. ऊन तर असं पडतंय. तर इथं सगळं आपल्याला ना जमा करावं लागणार आहे. Mobile bag, locker system available असतात इथं. अरे मोबाईल बॅग वगैरे चेक केले आता. आणि आता आपण आलोय पूर्ण परिसरामध्ये, जे पाठी मंदिरं दिसतात ना सगळी, तर इकडेच आपण दर्शनासाठी आलेलो आहे. आता आतमध्ये पुढे गेल्यानंतर चप्पल वगैरे, त्याचनंतर लॉकर अवेलेबल आहे. तर लॉकरमध्ये जसं मगाशी सांगितलं आपल्याला सगळी जे मोबाईल वगैरे आहेत सगळे मोबाईलने आपल्याला जमा करायचे आहेत. चला ए तिकडे लॉकर आहे, चला तिकडे.
ब्राइटनेस बढ़ा लियो।
हरिचंद पटेल निकासी मार्ग को यहाँ पर कंटिन्यू कर रहे हैं।
अजून काम मित्रांनो चालू आहे.
ननकू यादव जो कि ग्राम लहरा से आए हैं, आपका इंतजार हरिचंद पटेल निकासी।
तसं म्हटलं तर गर्दी आज कमी आहे. सो फायनली मित्रांनो दर्शन करून आलोय आपण. दर्शन अगदी छान झालं, अगदी समोरासमोर आपल्याला दर्शन घेतलं. म्हणजे पहिल्या गेटमधून आपल्याला श्रीरामांचं दर्शन झालं. आता दर्शन झाल्यानंतर मागे बघा आपण सगळं आपलं जे साहित्य आहे, चप्पल, मोबाईल, सगळे बॅग वगैरे ज्या होत्या ना, सगळ्या बॅग इथं त्या साईडने जमा केल्या होत्या आणि आता इथं रिसीव्ह केल्या आहेत. म्हणजे एकंदरीत सगळं आता श्री रामलल्लांचं दर्शन घेऊन आपण आता पुढे निघतोय. बोला सियावर रामचंद्र की पण त्या साईडने एंट्री गेली होती, तिकडे दिसतंय ना, आणि या साईडहून एक्झिट आहे. बघा, संत तुलसीदासांची इकडं मूर्ती ठेवलेली आहे, संत तुलसीदास. आणि कामाचं पॉलिशिंग चालू आहे बघा. म्हणजे थोडक्यात आतमध्ये आपल्याला भेटलं नाही बघता, पण आतमध्ये एकदम एवढं जबरदस्त नक्षीकाम केलेलं आहे ना, याच्यापेक्षा म्हणजे वेगवेगळ्या अगदी देवदेवतांच्या मूर्त्या पूर्ण मंदिरामध्ये आतमध्ये कोरलेल्या आहेत, अगदी घुमटीपर्यंत. आतमध्ये खूप प्रसन्न वाटतं आपल्याला. हा एंट्रन्स आहे इकडून, आता काम चालू आहे त्यामुळे एंट्रन्स बंद आहे. तो जात आहेत आता तिकडून लोक. चला बाहेर जाऊया.
और कुछ नहीं.
सीता रसोई भंडारा
पकड़ा इनका पकड़ा, बहरे खड़ा होता है.
होय, संपली.
खाना एकदम चांगला था.
हा चांगला था. तर मित्रांनो आता आपण इकडची दाल खिचडी खाल्लेली आहे सीता रसोई भंडारामध्ये. आणि सुग्रीव किल्ला राम मंदिरातून दर्शन करून आल्यानंतर इथं आपण हे बघा एवढी शॉपिंग केलेली. हा विमानात जाताना खरेदी बाहेर पडणार आहे सगळी.
राम मंदिरामध्ये दर्शन करून झाल्यानंतर आपण आता आलेलो आहोत ते म्हणजे कनक भवन येथे. कनक भवन अयोध्येतील राम जन्मभूमी रामकोटच्या ईशान्येला आहे. कनक भवन हे अयोध्येतील सर्वोत्तम आणि प्रसिद्ध मंदिरांपैकी एक आहे असे मानले जाते. हे भवन देवी सीतेला प्रभू रामांशी लग्नानंतर लगेचच माता कैकेयीने भेट दिले होते. हा देवी सीता आणि भगवान राम यांचा खाजगी राजवाडा आहे. विक्रमादित्याने त्याचे जीर्णोद्धार करून घेतला आणि नंतर वृषभानु कुंवरी याने ते नूतनीकरण केले. ते आजही अस्तित्वात आहे. गर्भगृहात स्थापित केलेल्या मुख्य मूर्ती भगवान राम आणि देवी सीता यांच्या आहेत.
तर आता आपण अयोध्या मंदिरात दर्शन झाल्यानंतर आता आपण चाललोय वाराणसीला. मात्र वाराणसीला जाण्यासाठी इथून आपल्याला ट्रेन, त्यानंतर ट्रॅव्हलर्स आहेत आणि बस देखील आहेत. वाराणसीपर्यंत जाण्यासाठी पाच तासाचा आपल्याला अवधी लागतो. सो आम्ही तीनशे पंच्याऐंशी रुपये तिकीट वाराणसीपर्यंत अयोध्या धाम जंक्शनवरून आपण ट्रेन बुक केलं. आता आपण चाललेलं आहे ते म्हणजे अयोध्या धाम जंक्शन रेल्वे स्टेशनला. चला
इलेक्ट्रिक वाला कशाला? इलेक्ट्रिकला तो ह्याच्या.
अयोध्या जंक्शन आता उतरले आपण आणि इकडे ट्रेन सगळ्या लागतायत. हे बघा, चला आता आतमध्ये आपण एंट्री करूया. अयोध्या धाम जंक्शन कंडिशन बघा ही आहे सगळी. आता आपली ट्रेन आहे दोन वाजता आणि आम्ही आलो आता वाजले पावणे एक झालेला आहे. अजून आपल्याला एक तास थांबायचं आहे. चला, सगळी सिक्युरिटी चेकिंग व्यवस्थित केली जाते. आणि हे बघा रेल्वे स्टेशन खारुताई, जबरदस्त आहे रेल्वे स्टेशन. आपली ट्रेन यायला आहे अजून एक तास लेट. तोपर्यंत तुम्हाला अयोध्या धाम आपलं जे जंक्शन आहे ते जंक्शन बघा. आणि तो रामाची अशी भव्य प्रतिकृती साकारली म्हटले ना, रामाची मूर्ती, रामाची प्रतिमा तयार केली. ही बघा. तर फायनली मित्रांनो आत्ता आपण बसलोय अयोध्या धाम जंक्शनवरून. आपली ट्रेन जी होती ती दोनची होती, पण आत्ता सव्वा तास लेट होती, त्यामुळं आत्ता वाजलेले आहेत सव्वा तीन झालेले आहेत आणि सव्वा तीन वाजता ट्रेन आपली आलेली आहे.
घामाघूम होऊन ट्रेन मध्ये बसलेले आहे.
या ट्रेननं आपण जाणार आता वाराणसीला आणि तिथे सगळी जी बाकीची जी जी मंदिरं आहेत किंवा जे गंगा घाट वगैरे आहेत ते आपण सगळं करणार आहोत. तुर्तास हा आपला अयोध्या दर्शनाचा व्हिडिओ आपण येथेच थांबवतोय. जर हा मित्रांनो जर आपणास व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर आठवणीनं सबस्क्राईब करा आणि आठवणीनं आयुष्यात एकदा तरी अयोध्या दर्शन घ्यायला जरूर या, कारण ज्यावेळी तुम्ही याल त्यावेळी इथला परिसर अजून सुसज्जित झालेला असेल, कारण अयोध्या मंदिराचं काम बरंच अजून चालू आहे.
Thank you, धन्यवाद.
सो मित्रांनो हा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.